जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उद्या कोपरगावमध्ये. स्वर्गवासी माधवरावजी कच्चेश्वर पाटील आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन. कोपरगाव नगरीचे प्रथम लोकप्रिय नगराध्यक्ष व स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय माधवरावजी आप्पा आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व लक्ष्मीनगर येथे कमान उद्घाटन सोहळा उद्या शनिवार दिनांक 19 रोजी संपन्न होणार असल्याची माहिती जयंती उत्सव समिती व समस्त आढाव कुटुंबियांच्या वतीने गुरुवारी 17 रोजी सकाळी आयोजित पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक विजय आढाव यांनी दिली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार अशोकरावजी काळे, कोपरगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, वैजापूरचे आमदार रमेशजी बोरणारे, प्रथम महिला आमदार स्नेहलता कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे आदींसह मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहनही यावेळी उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
आपल्या कोपरगाव नगरीचे लोकप्रिय लोकनियुक्त प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीने भाग घेतला आणि 1942 सालच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते नाशिक जेलमध्ये होते, असे आपल्या कोपरगावचं वैभव आमचे आजोबा स्वर्गीय माधवरावजी आप्पा कचेश्वर आढाव पाटील यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आम्ही एक समिती स्थापन केली, स्वर्गीय माधवरावजी आढाव जयंती उत्सव समिती. त्या वतीने मी आपला सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाववासियांना निमंत्रित करतो की या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारणगाव रोडवरील आप्पांच्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय आप्पांचा पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन, तसेच स्वर्गीय आप्पांनी त्या काळात दिलेली जमीन, जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर, त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आप्पांचे जावई आदरणीय अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, हे भूषवणार आहेत. त्याचबरोबर आपल्या कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार, कोसका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे साहेब, वैजापूर तालुक्याचे आमदार माननीय रमेशजी बोरनारे सर, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन माननीय राजेशाबा परजणे पाटील, त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य विवेक भैया कोल्हे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. येत्या 19 जुलैला सायंकाळी 4 वाजता या कार्यक्रमास वेळेवर सुरुवात होणार आहे. तर आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या वतीने मी आपल्या कोपरगाव वासियांना तसेच सर्व आप्पांची संबंधित असलेल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे व आम्हाला उपकृत करावे. कार्यक्रमाचं ठिकाण हे कृष्णाई मंगल कार्यालय आहे. या कार्यक्रमाला आपण सर्व नागरिक बंधू भगिनी महिला हे उपस्थित राहिले तर आम्हाला कमिटीला आनंद होईल. आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आप्पांच्या जागेचं भूमिपूजन झाल्यानंतर सायंकाळी 5 वाजता आम्ही कृष्णाई मंगल कार्यालयात.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.